तर बरेचसे पदार्थ आपण असे बनवतो ज्यासोबत चटणी बनवायची असते, जसं की ढोकळा, इडली डोसा किंवा आणखीही काही मूंग पकोडे किंवा कुठलेही पकोडे बनवायचे असले, वडे वगैरे, तर त्यासोबत आपल्याला चटणी लागते. आणि चटणी स्पेशली कुठली बनवायची हा आपल्याला प्रश्न पडते. तर आज हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, चटणी कशी बनवायची आणि कोणती बनवायची अगदी क्विकली. तर इथे मी मूग डाळ भिजत टाकलेली आहे आणि मूग डाळ ही छिलकेवाली घेतली आणि ती भिजत टाकली अगदी 2 तासाआधी. खूप जास्त भिजत घालायची नाही. आणि यामध्ये मी पुदिन्याचा फ्लेवर टाकणार आहे, त्यामुळे ही चटणी आणखी स्वादिष्ट बनेल. तर यामध्ये मी अद्रकाचे तुकडे 2, साधारण 3-4 लसूण पाकळ्या या टाकून घेतल्या. आणि ही चटणी आपल्याला किती क्वांटिटीमध्ये बनवायची आहे त्यानुसार तुम्ही डाळ घ्यायची. तर मी 1 वाटी डाळ घेतली होती. त्यानंतर 2 मिरच्या टाकून घेतल्या. अगदीच स्पायसी पाहिजे असेल तुम्हाला तर 3-4 तुम्ही वाढवू शकता मिरचीचं प्रमाण. त्यानंतर फ्रेश पुदिन्याचे पानं घेतले मी, ते टाकून घेतले 1 वाटीभर आणि कोथिंबीर फ्रेशवाली. तर आपल्याला याचा ग्रीन कलरसुद्धा आपल्याला त्याच्यासोबत तसाच पाहिजे आहे, त्यामुळे तर याला ग्रीन चटणीसुद्धा तुम्ही म्हणू शकता. आणि मीठ चवीनुसार टाकून घेतलं आणि हे असंच फिरवून घेतलं आधी. आता तुम्ही बघू शकता खाली डाळ होती तर ती डाळ थोडीशी बारीक झाली आणि थोडं हे मिश्रण खाली गेलं, त्यामुळे मग मी नंतर यामध्ये दही टाकून घेतलं. दही 1 ते 1.5 चमचा टाकून घेतलं, कारण दही खूप आंबट आहे. जर कमी आंबट असलं तर तुम्ही जास्तही टाकू शकता किंवा पाणीसुद्धा टाकू शकता यामध्ये, दही जर नसेल तर. दही असलं तर त्याने थोडा आंबटपणा छान वाटतो. आता हे मी एका वाटीमध्ये काढून घेतलं, एका बाउलमध्ये पूर्ण चटणीचं जे मिश्रण आपण बनवलं आणि याला एक छोटासा तडका द्यायचा, जो की यामध्ये सगळ्यात चांगला लज्जीसपणा आणते. आणि कुठल्याही चटणीला तर खरी मजा तडक्याने येते, त्यामुळे तडका नक्कीच टाकायचा. तर इथे मी एका छोट्या पातेल्यामध्ये तेल घेतलं 1 चमचा, त्यामध्ये बारीक मोहरी टाकून घेतली. शक्यतोवर चटणीसाठी मी बारीक मोहरी वापरते, छान लागते. त्यानंतर जिरं टाकून घेतलं आणि एकच लाल मिरची टाकली, कारण मला ती दिसायला छान दिसावी म्हणून मी टाकून घेतली ही लाल मिरची. त्यानंतर यामध्ये हा तडका ओतून घेतला. हा तडका या बाउलमध्ये मी ओतून घेतला या चटणीवर गरमागरम छान, आणि तो मिक्स करून घेतला. मिक्स केल्याने तेलाने जे त्या चटणीला टेक्स्चर येते ते खूप छान येते. अगदी फाईन बारीक नाही केली आहे मी, तर थोडीशी दरदरीत ठेवली आहे, ज्यामुळे ती चटणी खाताना छान लागेल. तर तयार आहे ही आपली चटणी. आता इडली, डोसा, अप्पम किंवा कुठल्याही पदार्थासोबत, या सगळ्यांसोबत तुम्ही ही चटणी सर्व करू शकता. तर कशी वाटली रेसिपी नक्की बनवून बघा. आणि पुदिन्याची पानं असले की त्याची चटणी कशी बनवायची याचा सगळ्यांनाच विचार पडतो, म्हणून मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. नक्की तुम्ही करून बघा, कमेंट करून नक्की सांगा कशी झाली ती. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh Katta Recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर भरपूर करा. धन्यवाद.